वादळी वाऱ्यासह दमदार पावसाची हजेरी. जळगाव-अडावद दरम्यान महामार्गावर कोसळली 41 झाडे. 6 मे मंगळवार रोजी सायंकाळी जळगाव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने धडक दिली. जळगाव ते अडावद या दरम्यान महामार्गावर पावसाच्या तडाख्यामुळे 41 झाडे कोसळली. यामुळे या महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. तर काही ठिकाणी गावातील ग्रामस्थ यांनी स्वतः पुढे येऊन रस्त्यावरील झाडे तोडून बाजूला करून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. या पावसामुळे रस्त्यावर झाडे आडवे पडल्याने अनेक वाहनचालक अडकल्याचे चित्र दिसून आले. काही ठिकाणी मोठ्या झाडांमुळे दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती.
आज जो वारा वादन आता थोड्या वेळापूर्वी जळगाव जिल्ह्यामध्ये हा सुरू झालेला होता आणि ममुराबादच्या ईदगाव आणि ममुराबाद जे आहे रस्ता, त्या रस्त्याचे वरती झाड हे पडलेले आहेत. बघायला गेलं तर आतापर्यंत 4 झाड हे पडलेले आहेत. मागे तुमच्या मागेही झाड पडलेलं आहे. तर नेमकं याच्यामध्ये कोणाला काही इजा किंवा हानी काही झालेलं आहे का?
हा, एक ट्रॅक्टरवाल्याचा ट्रॅक्टर झाडाखाली दाबलं गेलं आणि त्याच्यासोबत असलेल्या 2-3 माणसांना थोडी दुखापत झालेली आहे.
बरं, न आपण नेमकं तुमचं नाव काय?
मी अमर गंगाराम पाटील.
बरं, आपण प्रॉपर कुठं राहतात? ममुराबादला असतात का?
ममुराबाद गावात.
बरं, बघू शकता त्या ठिकाणी अजून आपण पुढे येत आहोत. जसं जसं आपण पुढे येत आहोत विविध गावाकडे, तसं तसं रस्त्यावरती झाड हे पडलेले दिसत आहेत. बघू शकतात आपण. बघू शकता या ठिकाणी ईदगावच्या पुढं पूल पुढे आहे आणि बघू शकता त्या ठिकाणी झाड पडलेलं आहे. बघू शकता आपण कोंढावी या फाट्यावरती सुद्धा, कोंढावी फाट्यावर सुद्धा झाड हे पडलेलं आहे. बघू शकता कोंढावी जवळील जे फॉरेस्ट खात्याचं या ठिकाणी नाका आहे त्या ठिकाणी सुद्धा झाडे पडलेले आपण बघू शकतात. बघू शकता या ठिकाणी कोंढावी फाट्यावर सुद्धा झाड हे पडलेलं आहे, आपण बघत आहात. पूर्ण रस्ता ब्लॉक हा झालेला आहे, बघत आहात आपण. बघू शकता त्या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्याने पडलेलं झाड जे बाजूला शेतात करण्यात येत आहे. बघू शकता आपण या ठिकाणी रस्त्यावर पुन्हा पुढे झाडे पडलेलं आहे. यातूनच नागरिक मार्ग काढत आहेत. बघू शकतात आपण हाकेच्या अंतरावर देवगाव गाव आहे आणि या जवळील गावाजवळील रस्त्यावर आपण बघू शकता झाडे पडलेले आहे. त्यातूनच मार्ग हा काढत आहेत नागरिक.
बघू शकता आपण अजून पुढे आल्यावरती बघू शकतात हे झाड पडलेलं आहे, बघू शकतात रस्त्यावरती. बघू शकता त्या ठिकाणी पंचक गावाजवळ सुद्धा झाड रस्त्यावर पडलेलं आहे. लोणी गावाजवळ सुद्धा रस्त्यावरती झाड हे पडलेलं आहे, आपण बघू शकतात.